प्रशासनाच्या अनास्थेमुळे सामान्य जनतेचा संयम कसा सुटतो याचं एक ज्वलंत उदाहरण आज गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यात पाहायला मिळालं. रस्त्याच्या दुरावस्थेकडे वारंवार दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज निंबा नदीच्या घाटावर गावकऱ्यांनी चक्क मुंडन करून सरकारचा निषेध केला. मुरुमटोला ते निंबा हा अवघ्या तीन किलोमीटरच्या रस्त्यासाठी हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. मुरुमटोला ते निंबा हा रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून अतिशय जर्जर अवस्थेत आहे. पिपरियाचे उपसरपंच आणि भाजप शक्तिकेंद्र प्रमुख गुणाराम मेहर यांनी प्रशासनाला एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती. मात्र प्रशासनाने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं. परिणामी आज नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच संतापलेल्या ग्रामस्थांनी नदीकाठी एकत्र येत डोकं मुंडवून सरकारचा निषेध नोंदवला. हा रस्ता दुरुस्त होणं का महत्त्वाचं आहे याचं कारण म्हणजे आगामी कचारगड यात्रा. तीस जानेवारीपासून कचारगड धनेगाव येथे भव्य आदिवासी जत्रा सुरू होत आहे. पंजाब, हरियाणा, बिहार अशा विविध राज्यातून हजारो भाविक याच मार्गावरून प्रवास करतात. जर यात्रेपूर्वी रस्ता झाला नाही तर वाहनांच्या वर्दळीमुळे हा मार्ग पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आंदोलक गुणाराम मेहर यांनी प्रशासनाला पुढचा अल्टिमेटम देखील दिला आहे. दहा जानेवारीला याच ठिकाणी दशक्रिया आणि पिंडदान आंदोलन, चौदा जानेवारीला गंगापूजन आणि पंधरा जानेवारीला बेमुदत चक्काजाम आंदोलन. आता प्रश्न असा निर्माण होतो की एखाद्या रस्त्यासाठी जनतेला डोकं मुंडवावं लागतंय, ही प्रशासनासाठी शर्मेची बाब नाही का? कचारगड यात्रेपूर्वी प्रशासन झोपेतून जागं होणार की आंदोलनाचा हा वणवा अधिक पेटणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.